ध्वनिप्रदूषण रोखण्यासाठी आमगाव पोलिसांचे उत्तम पाऊल. भोंगे उतरवण्यात धार्मिक स्थळ पदाधिकाऱ्यांचे लाभले सहकार्य. पासष्ट ठिकाणचे अनधिकृत भोंगे उतरवण्यात आले. ध्वनिप्रदूषण नियंत्रण नियम दोन हजार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाच्या अनुषंगाने आमगाव पोलिसांनी एक आदर्श उपक्रम राबवला आहे. आमगाव पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या मंदिर, मस्जिद, बौद्धविहार, दरगाह आदी पासष्ट धार्मिक स्थळांवरील अनधिकृत भोंगे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने हटवण्यात आले. या उपक्रमासाठी कोणताही जोर जबरदस्तीचा मार्ग न घेता समंजस्य चर्चा करण्यात आली आणि सामंजस्याने हे भोंगे उतरवण्यात आले. ध्वनिप्रदूषणाच्या वाढत्या समस्येमुळे अनेक नागरिक त्रस्त होते. अशावेळी पोलिसांनी केलेल्या शांततामय कारवाईमुळे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याविषयी पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात काय म्हणाले पोलीस निरीक्षक तिरुपती राणे.
आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या धार्मिक स्थळावरील भोंगे हे उतरवण्याकरिता पोलीस प्रशासन आमगाव यांच्या वतीने जनसामान्यास त्याचप्रमाणे धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांना आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनानुसार धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांनी भरघोस प्रतिसाद देऊन पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील धार्मिक स्थळावरील एकूण पासष्ट भोंगे काढून घेतलेले आहेत. या कारवाईमुळे ध्वनी प्रदूषणासाठी आळा बसू शकतो. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन आमगाव आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीत येणारे पोलीस पाटील यांनी मिळून केलेली आहे.
ध्वनिप्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी आमगाव पोलिसांनी सामंजस्याची वाट निवडली. पासष्ट धार्मिक स्थळांवरील भोंगे शांततेत उतरवून कायद्याचे पालन आणि सामाजिक सलोखा याचा आदर्श घालून दिला आहे. प्रतिनिधी भरत गासले, Adhunik Kesari, गोंदिया.